नमस्कार मंडळी, कसे आहात? म्हणजे आहात ना, म्हणजे असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आलेत सकाळचे 6 म्हणजे 6:30, 6, 6:15 झाले आहेत आत्ता. आणि मंदिरातून येऊन गेली होती मी आज, 6च्या आतच येऊन गेली होती. आणि घरी आली तर रेवा झोपलेली होती. आणि मी आले घरी आली की मग माझ्यानंतर आई पण जाता. तर इकडे आईचा पण ताट रेडी झाला होता. तर आज आहे तर मठाची उसळ पोळ्या बनवायच्या होत्या. तर आई मला ते मटकी वगैरे स्वच्छ असं क्लीन करून देत होत्या. तर मी आई गेल्या लगेच मी भाजी वगैरे करायला घेतली, कारण मग आज ईशूची स्कूल थोडीशी लेट होती, तिचा टिफिन म्हणजे लेट करायचा होता, करायचा होता पण लेट करायचा होता. तर म्हटलं आधी पटापट माझी कामं आवरून घेते. तर आधी मटाची उसळ पोळ्या वगैरे केल्या. तेवढ्यात आहे तर रेवा मॅडम उठली. तर ती आज मस्त 7, 7:15पर्यंत एकदम छान अशी झोपली. आणि उठल्यानंतर ती एकदम फ्रेश मूडमध्ये होती, कारण तिची आज झोप पण पूर्ण झाली. तर आणि रोज कसं असतं, रोज ती 5ला उठून जाते, म्हणजे 5, 5:30पर्यंत ती उठते, परत त्यानंतर ती झोपत नाही, म्हणून तिचं सगळं मूड झोपेचाच असतो. म्हणून मग आज एकदम फ्रेश मूडमध्ये होत्या मॅडम. तर तिच्यासोबत थोडं मी आणि जयूने मस्त अशा मस्ती वगैरे केली, छान वाटलं. आणि मग मी पूजा करायला घेतली. आणि जर मी पूजा करायला बसली ना तर माझ्याजवळ एकदम शांत बसते आणि मी काय करते, कशी पूजा करते, रांगोळी काढते का, ते सगळं एकदम व्यवस्थित बघते. आणि तिला म्हणजे बाप्पा करायला खूप आवडतो आणि बाप्पा तिला समजतो पण. तर तिला आपण सांगितलं ना की अरे बाप्पा कुठे आहे, तर ती लगेच मागे बघते. तर हे बघा, तिला मी आत्ता पण सांगितलं की बाप्पा कुठे आहे रेवा, लगेच तिचं लक्ष पद तिकडे मागेच गेलं, लगेच बघते ती. तर मी बाप्पा म्हणजे पूजा वगैरे केली, तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली. मग स्वयंपाक मठाची उसळ पोळ्या बनवायच्या होत्या. आणि इकडे कुकर लावला होता, तिकडे होती पुरणाची डाळ टाकलेली होती हरभऱ्याची, कारण जयू, रेवा आणि दादा जात होते देवीला. तर ते देवीला जाणार होते, त्यामुळे आरती वगैरे दाखवायची होती. मग ती डाळ वगैरे शिजते तोपर्यंत आम्ही आज आहे दिव्यान त्यांचे पापड, तर त्यांचे पापड होते ना, तर पीठ पण आलेलं होतं, त्याला मस्त चटणी वगैरे लावून मी, जयूने, रेवाने पण थोडंसं खाल्लं बिना चटणीचं. आणि ईशूला म्हणजे खूपच आवडतं ते नागलीचं पीठ आणि तिला मस्त चटणी वगैरे लावून अजून तिला जास्तच आवडतं. आणि इकडे होते दिव्यान त्यांचे पापड, तर म्हणजे आमच्या घराच्या बाजूलाच होते म्हणून वरून म्हणजे थोडीशी क्लिप घेऊन घेतली मी. आणि जे सगळेजण लाटत होते ते मध्ये लाटत होते, म्हणजे घरात कुंदन त्यांच्या घरात लाटत होते आणि बाहेर पापड टाकायचं चालू होतं. तर तुमच्यासाठी मी थोडीशी क्लिप वगैरे घेतली. त्यानंतर मी यांचा टिफिन दिला कृष्णाकडे. तर मग रेवाचा पण टिफिन पॅक केला आणि रेवाला हाय तर चटणी आणि पोळी दिली. त्यानंतर सॉरी रेवा आणि ईशूचा टिफिन पॅक केला. ईशू पण रेडी झाली आणि किती सुंदर दिसते बघू शकता तुम्ही. कुर्ता घातलेला आहे तिने ऑरेंज कलरचा, कारण त्यांच्या इथं आहे ना त्यांच्या स्कूलमध्ये आज शिवजयंती सेलिब्रेट करणार आहेत म्हणून, कारण जयंतीच्या दिवशी त्यांना सुट्टी असते ना, म्हणून ते आदल्या दिवशी सेलिब्रेट करतात. तर ऑरेंज कुर्ता बघा तिला किती सुंदर दिसतोय आणि एकदम क्यूट अशी दिसत होती. तिचे फोटोशूट काढायला वेळ भेटला नाही, कारण ती आज तिची स्कूल होती 12 ते 5 आणि ती लवकर, तिला असं वाटलं लवकर बस येऊन जाईल का काय, म्हणून ती खूप लवकर निघून गेली घरातून. 11:45 वाजताच गेली. आणि जयू दादा रेवा तुम्हाला बोललेच मी, ते देवीला जाणार होते, तर तिकडनं ते आज सॉरी इकडनं ते घरातनं 9:30पर्यंत निघाले होते आणि तिकडनं यायला त्यांना 1:30 वाजले होते. तर खूप गरम होत होता आणि लाईटचा सध्या काय प्रॉब्लेम चालू आहे काय माहीत नाही. तर दिवसभर लाईट राहत नाही, म्हणजे सकाळी 10ला गेली तर ती 2 वाजता येते किंवा 2:30 वाजता येते. आणि रेवाला खूप गरम होत होता, तर इकडे मी काढत होतं आणि त्याच्याने हवा घालत होती तिला, तर तिला खूप छान वाटत होतं. आणि आली ना बाहेरून पर ते गरम होत होतं म्हणून एकदम रिलॅक्स झाली घरात येऊन. मग थोडीशी माझ्यासोबत तिने मस्ती वगैरे केली. माझं इकडे काम चालू होतं, ती माझ्याजवळ मस्त आरामात बसली. आणि आत्ता संध्याकाळचे 5:30 इशूताई पण येऊन गेलेली आहे आणि मस्त त्यांनी एन्जॉय केलं, डान्स वगैरे केला, फुल एन्जॉय केला. आणि इशूचे मी आज फोटो वगैरे काही क्लिक केले नाही, पण मी तिचे रील शूट केलेले आहेत आणि ते मी उद्या म्हणजे ब्लॉग बघणार तोपर्यंत ते अपलोड पण होऊन जातील, तर ते पण बघायला विसरू नका. तर स्वयंपाक तर झाला होता, आता माझी ड्युटी होती ती म्हणजे रेवाताईला खाऊ घालायची, कारण तिचं खूप चालतं, अजिबात खात नाही. मग आहे तर इशू तिच्यासह मस्त डान्स वगैरे करते, थोडीशी मस्ती करते, तेव्हा ती कुठं खाते. तर मग तिला खाऊ घालून झालेलं होतं. तर आता तिला इशू खेळवत होती आणि थोडंसं मस्ती पण चालू होती त्यांची, कारण दिवसभर भेटले नाही. आज जेव्हा इशू तेव्हा रेवा नव्हती आणि जेव्हा रेवा होती तेव्हा इशू आलेली नव्हती. तर इशूचा हा शॉर्ट आहे, तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल, म्हणजे जेव्हा ब्लॉग बघणार तोपर्यंत तो शॉर्ट येऊन गेलेला राहील. तर मी इकडे व्हॉइस ओव्हर करते, पण तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. त्यानंतर थोडंसं तिचे क्लिप शूट केलेले आहेत, फोटो वगैरे ते पण ॲड केले, बघा तुम्ही पुढे.